श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर स्वामींचा प्रकट दिन येतोय आता एकतीस मार्चला. बघा, ब्रह्मांड नायक म्हणजे पूर्ण ब्रह्मांडाचा जे कारभार सांभाळते आपली माऊली, आपल्या माऊलींचा प्रकट दिन आहे. तर प्रकट दिन निमित्त बघा भरपूर ताईंची गर्दी शॉपला चालू आहे स्वामींची मूर्ती पूजा साहित्य घेण्यासाठी. तर मांजरीवरून, सातारवरून, कराडवरून, कोल्हापूरवरून सर्वजण येत आहेत. कारण बघा, प्रकट दिनपर्यंत स्वामींची मूर्ती तुम्हाला मिळायला हवी हा माझा प्रयत्नच आहे. पण तुम्ही जर स्वतः येऊन व्हिजिट करून जर स्वामींना घेऊन जाऊ शकत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे. तर बघा, इथं स्वामींचे बघा सगळे भक्त आहेत, कोणी मूर्ती कोणी वस्त्र साहित्य खरेदी करायला आलेले आहेत. त्याच बघा, जी स्वामींची मूर्ती ज्या ताईंनी घेतलेली आहे, प्रत्येक स्वामींची विधिवत पूजा केल्याशिवाय मी मूर्ती पाठवत नाहीये. तर आता आपण स्वामींची पूजा करणार आहे आणि ताईंनी काय काय घेतलंय हे व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. आता बघा, प्रत्येक जण असं कमेंट सुद्धा करतं की आम्ही काय तुम्हाला विचारायला आलोय का कोणी काय घेतलंय. पण माझी कामाची एक पद्धत आहे की बघा, ज्या ताईंनी स्वामींना घेतलंय त्या ताईंकडे स्वामींची विधिवत पूजा करून जायला पाहिजे. आणि एक स्वामींना तुम्ही घेत ज्या दिवशी आगमन कराल किंवा ज्या दिवशी स्वामींची पूजा झाली तो दिवस सुद्धा तुमच्या लक्षात राहतो, म्हणून आपण सगळ्यांचा व्हिडिओ करतो. तर चला आपण स्वामींची पूजा करूया. अनिता शिरसाट, नवी मुंबई. तर आता जे अनिता ताई व्हिडिओ बघत असतील तर कमेंट तर करतीलच. तर बघा, स्वामींची ताईंनी वरदहस्त मूर्ती घेतलेली आहे. स्वामींची आपण पूजा सुद्धा करूया. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघू शकता आणि त्या शिरसाट ताईंनी बघा आपल्याकडे हे ब्रासलेट जे आहे ते बघा कर्जमुक्तीसाठी किंवा आर्थिक प्रगती होण्यासाठी आणि आपलं व्यवसायामध्ये जॉबमध्ये प्रमोशन होण्यासाठी आणि लक्ष्मी आकर्षित करणार बघा पॅराईट स्टोनचं ब्रासलेट दोन घेतलेले आहेत. व्यसनमुक्ती ब्लॅक मॅजिकसाठी बघा ॲमेथिस, ॲमेथिस म्हणजे बघा शनीचा उपरत्न आहे, हे सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेलं आहे. त्यासोबत बघा ताईंनी बघा दोन गुलाबाचे धूपकोन घेतलेले आहेत. तुपाचे दोन डब्बे ताईंचे आहेत आपल्याकडे, बघू शकता हे तुपाचे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दोन डब्बे आहेत. त्यासोबत बघा हिना आणि गुलाब आणि हिना दोन अत्तर घेतलेले आहेत. स्वामींना हिना आवडतं आणि गुलाब अत्तर हे माता लक्ष्मीला प्रिय आहे, तर ताईंनी एकूण तीन अत्तर घेतलेले आहेत. त्यासोबत बघा धूपदाणी घेतलेले आहे, जसं की गुलाबाचा वगैरे धूप लावण्यासाठी ताईंनी धूपदाणी घेतलेले आहे. त्यासोबत बघा जे तुम्ही ब्रासलेट घेताय ते ब्रासलेट ॲक्टिवेट करण्यासाठी सेलेनाईटची डिश घेतलेली आहे आपल्याकडे. त्यासोबत बघा ही जी आहे ती कराडच्या ताईंची लक्ष्मी माता ऑर्डरची आहे, त्यांना सुद्धा आपण पूजेमध्ये ठेवलेलं आहे. तरी कमळात बसलेली जी लक्ष्मी तुम्ही बघताय ती बघा मार्बलमध्ये आहे आणि सिल्वरचं कोटिंग आहे त्याच्यावरती, खूप चांगल्या क्वालिटीची आहे, रेखीव आहे, कोरीव आहे.
तर बघा स्वामींची आपण पूजा मंत्रपुष्पांजली सुद्धा करणार आहे, कारण सगळे स्वामींच्या एवढ्या मूर्ती आहेत, भरपूर ताईंचं बुकिंग आहे, सगळ्यांची पूजा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्याच बघू शकता ताईंनी पैठणीचे वस्त्र वरदहस्त स्वामींसाठी बघा हे पैठणीचे एक वस्त्र, दोन वस्त्र घेतलेले आहेत. इथं एक आहे जो केशरी कलर आहे आणि कंता टोपी आणि तुपाचे स्वामींनी बघा वस्त्रावरती अगदी फुल टाकलेलं आहे, म्हणजे स्वामींना केशरी कलरच घालायचा आहे प्रकट दिन दिवशी, असा संकेत आपण समजूया. तर त्या वस्त्रावरती अगदी स्वामींनी बघा त्यांच्या हातातलं फुल टाकलेलं आहे. आणि ताईंनी बघा हे धूपकोन घेतलेले आहे, जे की बघू शकता केसर चंदन खूप सुंदर आहेत बरं का, हे पण दोन घेतलेले आहेत. म्हणजे एकूण ताईंचे बघा चार धूपकोन आणि चार तुपाचे दिवे आहेत, हे बघू शकता. एक तास दहा मिनिटं चालणारे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे ताईंनी आपल्याकडे घेतलेले आहेत. तर सर्वांच्या स्वामींची विधिवत पूजा करून आपण स्वामींची मूर्ती सर्वांना अगदी घरपोच देतोय बरं का. भरपूर ताईंनी आमच्याकडे बघा प्रकटदिन निमित्त स्वामींच्या मूर्तीची ऑर्डर केलेली आहे, तर सर्वांना विधिवत पूजा करून आपण देतोय. त्याचबरोबर बघू शकता ताईंची बघा नथ पैठणीची गुढी सुद्धा आहे. आता हिची क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. नथ पैठणीची गुढी सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. ज्यांना गुढीपाडव्यानिमित्त गुढी हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर गुढीपाडव्याच्या अगोदर गुढी मिळेल. आणि ऑनलाईन सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. तर अशी आपण स्वामी माऊलींची बघा सुंदरशी पूजा केलेली आहे ताईंच्या. आणि ताई सुद्धा बघा जेव्हा जेव्हा तुमच्या घरी स्वामींची पूजा तुम्ही कराल किंवा आगमन किंवा ओपनिंगचा व्हिडिओ तुमचा असणं कंपल्सरी आहे, कारण ही मूर्ती जी आहे ती व्यवस्थित तुम्ही काढा बरं का बॉक्समधून, कारण हात वगैरे व्यवस्थित बघा आणि प्रत्येकाचा ओपनिंग व्हिडिओ असणं गरजेचं आहे, त्याशिवाय कोणती तुमची जबाबदारी घेतली जाणार नाही. कारण कसं आहे दिवसाला आपल्याकडून बघा पन्नास ते साठ मूर्त्यांचं डिस्पॅचिंग आहे, तर आमच्याकडून काही चुकलं असेल किंवा काही झालं तर तुम्हाला तेव्हाच मिळतं जेव्हा तुमचा ओपनिंगचा व्हिडिओ असेल. प्रत्येकाने कंपल्सरी ओपनिंगचा व्हिडिओ काढणं गरजेचं आहे. तर अशी ताईंची बघा ऑर्डर आहे. तर ॲमेथिस्ट ब्रासलेट जे आहे ते व्यसनमुक्तीसाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतं. ब्लॅक मॅजिक म्हणजे तुम्हाला जर निगेटिव्हिटीचा त्रास आहे किंवा कोणी काहीतरी आपल्यावरती करत असेल तर त्यासाठी सुद्धा संरक्षणासाठी बघा ॲमेथिस्ट म्हणजे शनीचा उपरत्न आहे आणि ह्याच्यावरती बघा रोज संध्याकाळी चार्जिंगला ठेवायचं आणि ॲक्टिवेट तुम्हाला धुरावरती करायचं आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. तर ताई तुमचे मनापासून धन्यवाद आणि मनापासून आभार की तुम्ही एवढं स्वामी मूर्ती आर्टमधून यंदाच्या वर्षीचा gudipadva स्वामी मूर्ती आर्टसोबत तुमचा साजरा होणार आहे. तर तुम्ही सुद्धा बघा स्वामींची मूर्ती पूजा साहित्य हवं असल्यास दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हाट्सअप मेसेज करा, गुढी मिळेल. तुपाचे बघा एक तास दहा मिनिटं चालणारे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे मिळतील, पैठणीचे वस्त्र मिळतील, तसंच बघा धूपकोन सुद्धा मिळेल. आता हा धूपकोन जो आहे तो ॲपल धानीमध्ये लावायचा आहे किंवा तुम्हाला अशी आरतीचं ताट सुद्धा आपल्याकडे मिळणार आहे, ते सुद्धा बघायला मिळेल. तर बघू शकता gudipadva प्रकटदिन निमित्त आरतीच्या ताटाची सुद्धा बुकिंग चालू आहे. असे गुलाबाचे धूपकोन आहेत, एक तास दहा मिनिटं चालणारे तुपाचे दिवे आणि हिनातर. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला सुद्धा असं छान छान पूजा साहित्य ऑर्डर करायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर तुम्ही व्हाट्सअप मेसेज करा. तर स्वामी किती गोड दिसतायत बघा. तर अजून एका ताईंची ऑर्डर आहे, कारण सर्वांची आज पूजा चालली. स्वामी तुमचा कृपा आशीर्वाद सर्वांवरती राहू दे. तर ही बघा कोणाची नीलमताई?
दीपाली.
दीपाली दीपाली पवार यांची ऑर्डर आहे बरं का. ह्यांची सुद्धा स्वामींच्या मूर्तीची आपण पूजा करूया. तर सात इंच ताईंनी स्वामींची मूर्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता केशर अष्टगंध घेतलेला आहे. त्यासोबत बघा स्वामींचे सात इंचाचे दोन वस्त्र घेतलेले, एक पिंक कलर आहे आणि एक केशरी कलर. आणि ह्यासोबत बघा कंता टोपी सुद्धा तुम्हाला मिळते. तर स्वामींच्या मूर्तीसोबत तुम्ही एक दोन वस्त्र किंवा सात रंगाचे सात वस्त्र सुद्धा घेऊ शकतात. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. ताईंची बघा चाफ्याची अगरबत्ती आहे. त्यासोबत तुम्ही बघू शकता केसर हिना अगरबत्ती सुद्धा ताईंची आहे. त्याचबरोबर बघा एक तास दहा मिनिटं चालणारा ताईंनी शुद्ध प्युअर, आता बघा हा जो दिवा लावला हा एक तास दहा मिनिटं चालतो, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा घेतलेला आहे. तर ह्या स्वामींची सुद्धा आपण विधिवत पूजा करून स्वामींना देऊया. दीपाली पवार, कुठलं गाव आहे? हां हां जुन्नर. दीपाली पवार जुन्नरवरून ताईंनी ऑर्डर केलेली आहे स्वामींची सुंदर अशी मूर्ती. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तर प्रत्येकाच्या घरी बघा स्वामींचं आगमन होतंय प्रकटदिन निमित्त. प्रत्येकाने छान स्वामींचं आगमन करा. Swamimay life Shital आपल्याला व्हिडिओसुद्धा पाठवा, जेणेकरून तुमच्या आठवणीत राहीन की मागच्या प्रकट दिनला आम्ही स्वामींची मूर्ती घेतली होती आणि चॅनलवरती स्वामींचा व्हिडिओ आहे. म्हणजे तुमची प्रगती होईल तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघाल. प्रत्येकाने स्वामींचा आगमन किंवा ओपनिंगचा व्हिडिओ पाठवायचा आहे. सुंदर असं स्वामींचं ओपनिंग करायचं आहे. ज्यांचा स्वामींच्या ओपनिंगचा व्हिडिओ येईल सुंदर असा, त्यांना सुंदर असा स्वामी मूर्ती आर्टकडून गिफ्ट मिळेल. म्हणजे स्वामींचा आगमनचा व्हिडिओ करायचा आहे बरं का, ओपनिंगचा तर करायचाच आहे पण आगमनचा व्हिडिओ. तर स्वामी बघा किती गोड दिसत आहेत. मार्बलमध्ये सात इंच स्वामींची मूर्ती आणि बेस सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. तर अशी त्यांची ऑर्डर होती. तर बघा पुढची सुद्धा ऑर्डर आहे. म्हणजे आज बघा कंटिन्यू स्वामींच्या मूर्तींचं ऑर्डर पॅकिंगचं काम आहे प्रकट दिनपर्यंत. तुम्हाला सुद्धा स्वामींची मूर्ती हवी असेल तर लवकरात लवकर मेसेज करा. वर्षा मापरे बावधानच्या ताई आहेत, त्यांची मूर्ती ऑर्डरची आहे. तर ताईंनी स्वामींची मूर्ती घेतलेली आहे आणि स्वामींसाठी बघा एक वस्त्र घेतलेलं आहे येल्लो कलरचं. वर्षाताई बावधान. तर स्वामींची सुद्धा आपण पूजा करूया. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर स्वामींची बघा आपण विधिवत पूजा केलेली आहे. तर अशी स्वामींची बघा आपण सगळ्या ताईंची विधिवत पूजा केलेली आहे. अजून ताईंच्या ऑर्डर आहेत बरं का मूर्तींच्या, त्यांची आपण विधिवत पूजा करूया.
मोनाली वीर पुणे त्यांची पण हीच मूर्ती आहे स्किन कलरमध्ये. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तर ही बघा ताईंनी ऑर्डर केलेली आहे, ह्यांची सुद्धा आपण विधिवत पूजा केलेली आहे. तर अशा ह्या स्वामींच्या मूर्त्या अगदी विधिवत तुम्हाला पूजा करून घरपोच मिळणार आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करून तुम्ही स्वामींची सुंदर अशी मूर्ती घेऊ शकता. तर प्रकट दिन निमित्त बघा स्वामींच्या मूर्तीचं बुकिंग चालू आहे. सर्वांना विधिवत पूजा करून स्वामींची मूर्ती आपण देतोय. पूनम उपासे मुंडवे. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी तुमचा कृपाआशीर्वाद सर्वांना मिळू दे, सर्वांवरती तुमची कृपा राहू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर स्वामी ज्यांच्या घरी जाणार त्यांचं कल्याण होऊ दे, त्यांच्यावरती सुद्धा तुमची कृपा राहू दे आणि सर्वांचं आरोग्य चांगलं ठेवा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर सगळ्या ताईंनी बघा किती सुंदर सुंदर मूर्त्या प्रकट दिन निमित्त आपल्याकडे घेतलेल्या आहेत. तुम्ही कधी अशा मूर्त्या बघितल्या सुद्धा नसतील, कारण ह्या मार्बलमध्ये आहेत बरं का. ह्याच्यावर तुम्ही अभिषेक सुद्धा करू शकता आणि खूप छान अशी स्वामींची सेवा करा. तर बघा पाट आपण वुडनमध्ये बनवून घेतलेले आहेत. ह्या स्वामींसाठी सोफा सुद्धा आपण बनवून घेतलेला आहे. ज्यांना स्वामींसाठी सिंहासन हवं आहे, म्हणजे सिंहासन आपण म्हणतो, तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. पद्माताई लातूरवरून पद्माताईंची ऑर्डर आहे बरं का मूर्तीची. श्री सद्गुरू ज्या ज्या ताईंच्या मूर्त्या आहेत त्यांनी कमेंट नक्की करा. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तरी पद्माताईंची मूर्ती आहे बरं का स्वामींची. खूप सुंदर अशी पद्माताईंनी मूर्ती घेतलेली आहे. स्वामी तुमची कृपा सर्वांवरती राहू दे. पद्माताईंची मूर्ती आहे ही. बघा स्वामी तुम्ही पद्माताईंच्या घरी चाललाय, सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू दे. तर सर्वांच्या घरी स्वामी विराजमान होणारे आहेत आणि तुम्हालाही स्वामींची मूर्ती हवी असेल तर लवकरात लवकर व्हाट्सअप मेसेज करा. तर बघा भरपूर ताईंनी स्वामींच्या मूर्त्या बुकिंग केल्यात, कारण कसं आहे ह्याच्या स्वामींच्या मूर्त्या तुम्ही बघताय त्या मार्बलमध्ये आहेत आणि क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटी स्वामींची मूर्ती आहे. तर बघा सात इंचाचे बघा प्युअर पैठणीचे वस्त्र सुद्धा ताईंनी भरपूर ऑर्डर केलेले आहे. पैठणीमध्ये केशरी कलर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असं बघा स्वामींचा आवडता येल्लो कलर आहे. त्याचबरोबर बघू शकता स्वामींचा आवडता सुंदर असा रेड कलर आहे पैठणीमध्ये, वरद असतं बरं का. स्वामींना आवडणारा मोरपंखी कलर आणि बघू शकता हा सुद्धा आहे एक मोरपंखी कलर स्वामींचा वेल्वेटमध्ये आणि सगळ्यांचा आवडता जांभळा म्हणजे वाईन कलरमध्ये. त्यासोबत बघू शकता व्हाईट कलर. तर हे बघा स्वामींचे बघा सात इंच मूर्तीचे प्युअर पैठणीचे वस्त्र आहेत बरं का. आणि स्वामींच्या मूर्त्या प्रत्येकाला विधिवत पूजा करून देतोय. आता बघा प्रकट दिन येतोय स्वामी समर्थ माऊलींचा, म्हणजेच ब्रह्मांड नायकांचा, आपल्या माऊलींचा.
तर बघा भरपूरशा ताई नवीन सेवेकरी वर्ग आहे, स्वामींची सेवा कशी करावी, खरंच स्वामींच्या सेवेतून एवढा मोठा बदल होतो का आयुष्यामध्ये, तर खरंच होतो का? तर तुम्ही जिवंत उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे. एका अपघातामध्ये स्वामींनी मला दर्शन दिलं. तिथून पुढे बघा स्वामी सेवेचा माझा प्रवास चालू झाला. एका कंताटोपीपासून स्वामींची आपल्याकडे बघा मी कंताटोपी बनवली, शॉल बनवली, तिथून स्वामींचा प्रवास चालू झाला. ते आज बघा स्वामी मूर्ती आर्ट किती मोठं झाले. स्वामींची कृपा आहे, स्वामींचा आशीर्वाद सुद्धा आहे, पण तुमच्या सर्वांची साथ सुद्धा आहे, म्हणूनच आज स्वामी मूर्ती आर्ट उभा आहे. ज्या ज्या ताईंनी आपल्याकडे स्वामींची मूर्ती घेतली, कुंचन सेवा घेतली, त्यांना अनुभव आल्याशिवाय राहत नाही. आता तुम्ही बघा ना, एवढ्या दुरून कोल्हापूर, सातारा, कराड, उस्मानाबाद, लातूर, नाशिक, नागपूर एवढ्या दूर दूरवरून काय येत आहेत? एक श्रद्धा असते, एक विश्वास असतो आणि एक पॉझिटिव्हिटी असते. का मार्केटमध्ये सुद्धा स्वामींच्या मूर्त्या मिळत नाही का? मिळतात ना, सगळीकडे सगळं मिळतं, पण एक मनामध्ये एक सकारात्मकता, एक प्रेम, एक आपुलकी असते की मला स्वामी मूर्ती आर्टमध्ये शीतलताईंकडे जायचं आहे, शीतलताईंकडून मला विधिवत पूजा करून घ्यायची आहे, असं प्रत्येकाला वाटतं. कारण कसं आहे, प्रत्येक देवाने बघा विशिष्ट कार्यासाठी विशिष्ट अशा व्यक्तीची निवड केलेली असते. माझं तर हे प्रोफेशनल सुद्धा नव्हतं, पण स्वामींच्या सेवेतून आज इथपर्यंत मी आले आणि अगदी स्वामींच्या चरणाशी असते. तन मन सगळं स्वामींना अर्पण आहे, कारण स्वामी म्हणजे सर्वस्व. जिथे जिथे स्वामी तिथे तिथे आम्ही, आणि जिथे स्वामी तिथे नाही काही कमी, असा अनुभव जसं मला आहे तसं तुम्हाला सुद्धा असेल. तर बघा स्वामींची किती सुंदर मूर्ती आहे. सर्वांना अगदी बघा विधिवत पूजा करून आपण स्वामींचे बघा स्वामींनी फुल सुद्धा पाडलं, म्हणजे कशाचीच कमी नाहीये. ह्याचा अनुभव स्वामींनी स्वतः दिलेला आहे. स्वामींच्या हातामधलं फुल देऊन स्वामींनी सांगितले, जिथे स्वामी तिथे काहीच नाही कमी. आणि ज्याची स्वामींवरती श्रद्धा आहे, ज्याची स्वामींवरती भक्ती आहे, त्याच्या आयुष्यामध्ये त्याला कशाचीच कधीच कमी नाही पडणार. कारण स्वामींची भक्ती आपण मनापासून करतोय, स्वामींना आपण गुरु मानले, स्वामींना आपण सर्वस्व मानले. जर ब्रह्मांड नायकाची ताकद, शक्ती आपल्या पाठीशी आहे तर तुमच्या आयुष्यामध्ये कधीच कशाची कमी नसेल. आणि बघा पैसा, प्रॉपर्टी आणि सुख ह्या गोष्टी पूर्ण वेगवेगळ्या आहेत. जिथे सुख आहे तिथे पैसा नसतो, कारण समाधान आहे, सुख आहे. जास्त पैसा पण काही कामाचा नाहीये, तिथे त्रास आणि दुःख खूप आहे. खूप जण इथे येतात की शीतलताई आमच्याकडे सगळं काय आहे, पण घरामध्ये बघा पॉझिटिव्ह वाटत नाहीये, रात्री झोप येत नाहीये, शांती नाहीये किंवा खूप रा-, रोगाने मी त्रस्त आहे, काय करावं? तर तुमच्याकडे जी संपत्ती आहे त्याच्यामधला थोडाफार भाग तुम्ही दुसऱ्यांना दान करून बघा, तुम्हाला सुख नक्की मिळेल. कारण बघा धन असं जपून ठेवले ते नष्ट होतं आणि धन आपण दुसऱ्याला दिलेले, दान केलेले त्याच्यामध्ये वाढ होते आणि तुम्हाला सुद्धा नक्की सुख मिळेल. तर बघा आज दिवसभर सगळ्या ताईंच्या स्वामींच्या मूर्तीचीच पूजा चालू आहे. तुम्हाला सुद्धा स्वामींची मूर्ती ऑर्डर करायची असेल तर लवकरात लवकर बुकिंग नंबरला तुम्ही मेसेज करा, कारण तुम्हाला जर बाहेरगावी हवी असेल तर तुम्हाला कुरिअरने मिळायला वेळ लागेल, त्यामुळे आत्तापासूनच ऑर्डर करा. आणि ज्या ताई पुण्यामध्ये येणार आहेत त्यांनी त्यांना जी हवी त्या मूर्तीचं बुकिंग करा. तुम्ही म्हणाल की मला स्वामींची मूर्ती हवी आहे, तर ती मूर्ती तेव्हा अवेलेबल असेल की नाही सांगू शकत नाही, तेव्हा ऑलरेडी बुकिंग तुमचं करणं खूप गरजेचं आहे. तर आता बघा स्वामींची पुन्हा पूजेसाठी मूर्ती आली, बुकिंग झालेली आहे ताईंची. ती मूर्ती कराडच्या दादांची आहे बरं का, चुकून मी ताईंचं नाव घेतलं, तर त्या ताईंची मूर्ती ही आहे. तर आपण त्यांची विधिवत पूजा करूया. तर बघा ही पद्माताईंची मूर्ती आहे बरं का, ती सुरेश दादांची कराडवरून पद्माताईंची. तर ह्याची पूजा तर झालीच होती, पण आता सर्वांसोबत आपण ठेवून पूजा करतोय पद्माताईंच्या मूर्तीची. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी पद्माताईंच्या घरी विराजमान रा व्हा, पद्माताईंवरती सुद्धा तुमची कृपा अशीच राहू दे. दिलं बरं का स्वामींनी फुल पद्माताईसाठी. ज्या ज्या ताई व्हिडिओ बघतायत त्यांनी नक्की कमेंट करा. ज्यांची ज्यांची मूर्ती बुकिंगची आहे त्या सर्वांनी कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या सर्वांसाठी बघा पूजा केलेली आहे, खूप छान अशी प्रार्थना सुद्धा सर्वांनी केलेली आहे. तर बघा ही स्वामींची मूर्ती जी आहे ती पूजा कदम, सिटी कोणते नीलमताई?
ए सिटी कोणते पूजा कदमचं?
पूजा कदमताईंची स्वामींची मूर्ती आहे बरं का. तर त्यांना सुद्धा आपण विधिवत स्वामींची पूजा करून देऊया. पूजा ताईंवरती सुद्धा स्वामी तुमची कृपा अशीच राहू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर सर्व ताईंनी बघा सुंदर अशा आपल्याकडे स्वामींच्या मूर्ती डोंबिवली डोंबिवलीवरून आहे, सर्वांची विधिवत सुंदर अशी पूजा झालेली आहे. तरी बघा ज्यांना ज्यांना स्वामींची मूर्ती, वस्त्र, पूजा साहित्य घ्यायचं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपला व्हिजिट करा. स्वामींची कृपा सर्वांवरती राहू दे. जशी माझी प्रगती झाली, जशी माझी भरभराटी झाली, तशी सर्वांची भरभराटी व्हावी ही स्वामींचरणी प्रार्थना. तर स्वामी सर्वांवरती कृपा करा, तुमचा कृपाआशीर्वाद सर्वांना मिळू द्या, हीच तुमच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि ज्या ज्या ताईंना शॉपला यायचं आहे त्या ताई लवकरात लवकर येऊन स्वामींची मूर्ती घेऊन जाऊ शकता, कारण प्रकट दिन आहे, प्रत्येकालाच वाटतं स्वामी माझ्या घरी विराजमान असावे. तर बघा ही बॉडी कलरमध्ये आहे मूर्ती, स्किन कलर हे बघा कलरमध्ये आहे वरदहस्त, जसं की लंगोटला स्वामींच्या आसनाला कलर आहे. तुम्ही ह्याच्यावरती अभिषेक वगैरे करू शकता. मार्बलमध्ये ह्या मूर्ती आहेत, सुंदर आणि छान क्वालिटी. ज्या ज्या ताईंना हव्या तरी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हाट्सअप मेसेज करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.